shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीचा सण देवीची उपासना आणि प्रसन्न करण्यासाठी विशेष मानला जातो. शारदीय नवरात्रीचा चौथा दिवस कुष्मांडा आईला समर्पित आहे. हे मा दुर्गेचे चौथे रूप आहे, ज्याला आदिस्वरूप किंवा आदिशक्ती असे म्हणतात. माता कुष्मांडाचे वाहन सिंह असून आदिशक्तीला 8 हात आहेत. या 7 हातांमध्ये कमळाचे फूल आहे, अमृताने भरलेलं भांड, कमंडळू आणि धनुष्यबाण, चक्री आणि गदा अशी काही शस्त्रे आहेत. तर आठव्या हातात जपमाळ आहे, ज्यामुळे सर्व सिद्धी आणि संपत्ती मिळते. असे मानले जाते की जेव्हा विश्वाची निर्मिती झाली नव्हती आणि सर्वत्र फक्त अंधार होता, तेव्हा कुष्मांडा मातेने आपल्या हलक्या हास्याने संपूर्ण विश्वाची निर्मिती केली होती. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी कुष्मांडा देवीला पीठ आणि तुपाचा मालपुआ अर्पण करावा. असं केल्याने भक्ताला शक्ती आणि बुद्धीचे आशीर्वाद मिळतात. या दिवशी आपल्याला देवीला निळ्या फुलांची माळाही अर्पण करायची आहे. तसेच या दिवशीचा रंग आहे नारंगी. आपल्याला नारंगी रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची पूजाही करायची आहे. या दिवशी अतिशय दुर्लभ असा योग जुळून आलेला आहे. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला vinayak chaturthi साजरी केली जाते. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी vinayak chaturthi सुद्धा आहे. या दिवशी रवी योग तयार होत आहे आणि या योगामध्ये श्री गणेशाची पूजा केल्याने आपल्याला अत्यंत शुभफळ हे प्राप्त होत असतं. म्हणजे आपल्याला दुर्गा माताबरोबर गणपती बाप्पांची सुद्धा कृपा आशीर्वाद हे प्राप्त होणार आहेत. आणि म्हणूनच आपल्याला विनायक चतुर्थीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने विनायक चतुर्थीच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झालं तर या दिवशी आवर्जून नारंगी रंगाचे वस्त्र हे आपल्याला परिधान करायचे आहेत. आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा. तर या दिवशी आपल्याला दुर्गे मातेबरोबर गणपती बाप्पांची सुद्धा पूजाही करायची. आपल्याला काय करायचं, गणपती बाप्पांच्या मूर्तीला एका तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांना आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अर्पण करायचं आहे. अर्पण करताना आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत हे जलाभिषेक करायचं. त्यानंतर हे जे जल आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, चंदनाचा टिळा आवर्जून लावायचा आहे, शेंदूर लावायचा आहे आणि त्यानंतर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायचे. त्यांना आपल्याला जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. तसेच 21 दुर्वांची जुडी जी आहे ती आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या मस्तकावर आपल्याला अर्पण करायची आहे. तसेच त्यांना गोडाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. जर शक्य असेल तर तुम्ही मोदक बनवा, नाही शक्य असेल तर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. पूजा केल्याने आपल्याला गणपती बाप्पांना सुख, समृद्धी आणि धनामध्ये वाढ होण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची किंवा तुमच्या इतरही मनातल्या कोणत्या इच्छा असतील त्या आपल्याला मनोभावे गणपती बाप्पांना बोलायच्या आहेत. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातून झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण तर होतातच होतात, पण त्याला स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून ही गोसेवा जी आहे ती करायची आहे. आता जर गाय तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरच्या घरी करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यामध्ये जाऊन किंवा गोशालेमध्ये जाऊन किंवा वाटेत कुठेही गाय तुम्हाला भेटणारच आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक घरामध्ये ताजी पोळीही तयार करायची आहे. कणिक घट्ट मळायचं, मळताना त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची. हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्यापासून आपल्याला एक पोळीही तयार करून घ्यायची. आता ह्या पोळीवर जे आहे आपल्याला थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धीही येत असते. तसेच आपल्याला एक छोटासा खडा जो आहे तो गुळाचा सुद्धा ठेवायचा. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा हा निर्माण होत असतो. तसेच आपल्याला 21 दुर्वांची जुडीसुद्धा ह्या पोळीवर ठेवायची आहे, कारण दुर्वा ह्या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत आणि ज्या पण वस्तू गणपती बाप्पांना प्रिय आहेत त्यापासून जेव्हा पण आपण काही उपाय हे करत असतो त्यामुळे गणपती बाप्पा हे आपल्यावर भरभरून प्रसन्न होत असतात. तर अशी ही पोळी घेऊन जायचं आपल्याला गाईजवळ. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करायचं आहे.
त्यानंतर तिची आरती करून घ्यायची, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला ही पोळी आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायची आणि आपल्या हातातनं गाईला ही पोळी खायला द्यायची आहे. गाईला पोळी खायला दिल्यानंतर आपल्याला आवर्जून तिला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. आता तुम्हाला पोळी बनवणं शक्य नसेल तर तुम्ही हिरवा चारा जर गाईला खायला दिला तरीही चालतो. हिरवा चारा गाईला खायला दिल्यामुळे आपला कुंडलीमध्ये असणारा जो बुध ग्रह आहे तो बलवान होतो आणि कुंडलीतला बुध ग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपली निर्णय घेण्याची क्षमता वाढते, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होत असतं. तर ह्या दोन वस्तूंपैकी तुम्ही कोणतीही एक वस्तू जी आहे ती गाईला खायला देऊ शकतात. त्यानंतर आपल्याला गाईभोवती 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम श्री विघ्न हर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा मारायच्यात आणि त्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो व्यक्ती गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गोमातेला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा, इडापिडा नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणून प्रत्येकाने ही गोसेवा जी आहे ती करायची आहे. म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.